गरज नाही. हा, तू मात्र जेव्हा चिंतन करणार आहे तेव्हा मात्र जगतुकोबारायांचं उदाहरण आपल्याला सहजपणे लक्षात घेतलं पाहिजे. अहो, एक नाही दोन संसार असलेले तुकोबा, एक नाही दोन नाही तीन नाही चार नाही पाच नाही सहा नाही सात लेकरं असलेले जगद्गुरु तुकोबाराय. वडील सावकारकी करतात, मात्र दुष्काळामधले कशी परिस्थिती बदलली हे सगळं आपल्याला माहिती आहे. परिस्थिती कशीही असू द्या, तुकोबारायांचं चिंतन मात्र ढळलं नाही आणि त्याच्यामुळे जगद्गुरु तुकोबारायांना चिंता करण्याची गरज पडली. विठाला आपल्या जीवनामध्ये कुणाच्या जवळच्या मृत्यूच्या व्यतिरिक्त कोणत्याही गोष्टी थोड्या थोड्या जरी झाल्या तरी आपल्यासाठी मात्र त्या फार मोठ्या दुःखाच्या असतात. आपल्याला लगेच झेंडूबाम लावूनच झोपावं लागत, गरज नाही. कशाची चिंता करतोय आपण? जी गोष्ट आपल्या हातात नाही तिची आपण चिंता करतो. हिनं असंच का वागावं, त्यानं तसंच का वागावं, ह्यानं असंच का म्हणावं, त्यानं तसंच का म्हणावं. जर आपलं मन आपल्या ताब्यात नसेल तर दुसऱ्याचं मन आपल्या ताब्यात असण्याचा अट्टहास करणे म्हणजे घेण्या देण्याची चिंता करणे.
जैसी स्थिती आहे तैसा परी आहे. जैसी स्थिती आहे तैसा परी आहे.
जी गोष्ट आपल्या हातात नाही अशी जेव्हा परिस्थिती निर्माण होते तेव्हा जैसी स्थिती आहे तैशा परी आहे. अहो, जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा हेच तर सांगितलं.
बस फक्त ईश्वरावर तुम्ही सगळं सोडून द्या, तुम्हाला चिंता करण्याची गरज नाहीये. मी सांगत होतो, जर आपलं मन आपलं ऐकत नसेल तर इतराच्या मनानं आपलं ऐकलं पाहिजे. हा अट्टहास आपण का करावा? ज्या ब्रह्मदेवानं ही सृष्टी निर्माण केली त्या ब्रह्मदेवाला सुद्धा कधी कधी माणसं अशी का वागतात हा प्रश्न पडतो. ज्यानं निर्माण केलं त्याच्यासाठी हा मोठा प्रश्न आहे. या जगाला आपण तर जन्माला घातलेलं नाहीये. अहो, आपल्या आपण जन्माला घातलेली आपली लेकरं सुद्धा ती मोठं झाल्यावर आपलं ऐकत का नाही याची आपल्याला शाश्वती देता येत नाही. तर भावजाईनं भावानं भावकीनं कसं वागलं पाहिजे हे सांगणारे आपण कोण आहे? शेजारच्यानं कसं वागलं पाहिजे हे सांगणारे आपण कोण आहे? मग कायम मनस्ताप अजिबात करून घ्यायचा नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, जगद्गुरु तुकोबारायांनी आपल्या आलेल्या परिस्थितीला फक्त पाहण्याचं काम केलं, चिंतन ढळू दिलं नाही आणि मग चिंता करण्याचं काम मात्र ईश्वराकडे सोपवलं गेलं. बर, आपल्याच नुसत्या विचारामध्ये जगद्गुरु तुकोबाराय राहिले नाही किंवा एकनाथ महाराजही तसे आपल्याच एकट्याच्या विचारात राहिले नाही. संसार करायचा आहे, हो संसार करायचा आहे. जर मी जन्माला आलोय तर मला संसार करायचा आहे, मी संसार सोडून पाहणार नाही. कासया एकांत सेवना आनंद तो जना माझी असे तुकोबारायांनी सांगितलं. मी भगवे कपडे घालून जंगलात जाऊन राहणार नाही, कारण तिथे मी एकटा असेल, मला एकट्यात आनंद नाही. माझा खरा आनंद जर कुठं असेल तर तो म्हणजे जनात आहे. आणि म्हणून संत बोलती वचन जनी जनार्दन, प्रत्येक माणसात ईश्वर आहे एवढं जर आपण मानलं तर मात्र मग प्रत्येक माणसाबद्दल आपल्या मनात कृतज्ञतेचा भाव आल्याशिवाय राहत नाही. विठ्ठला आणि कोणतीही परिस्थिती कशी घडू द्या, बरं झालं म्हणण्याची प्रवृत्ती निर्माण झाली पाहिजे. हे पहा, दुःखापासून मुक्तीचा खूप सोपा विषय आहे, खूप साधा विषय आहे. बरं झालं. या जगामध्ये कोणतीही गोष्ट घडताना ती वाईटासाठी घडते हा विचार कधीच करायचा नाही. जे झालं ते बऱ्यासाठी झालं. बाप मेला न कळता नवते संसाराची चिंता, विठो तुझे माझे राज्य नाही दुसऱ्याचे काज. वडिलांचा मृत्यू झाला तरी तुकोबाराय माझे वडील मेले म्हणत नाही.
बाप होता तोपर्यंत संसाराची चिंता नव्हती हे मान्य केलं, पण बाप गेल्यानंतर जे माझ्या माग कामाचा भुंगा होता तो संपला आणि आता मला बापाच्या नाही तर माझ्या या विठ्ठल बापाच्या मागे लक्ष द्यायला वेळ मिळाला. वाईटातूनही चांगलं पाहण्याची वृत्ती जोपर्यंत निर्माण होत नाही तोपर्यंत आनंद म्हणजे काय हे कळत नाही. विठ्ठल माया विरहित केले मेली मज देखता तुका मने हरवी चिंता. वडील गेले, बायको गेली, आई गेली, मुलगाही गेला आणि तुकोबाराय म्हणतात माझी चिंताच हरली. काय गंमत. आपल्याला ज्या गोष्टीचं दुःख होतं, अहो जी गोष्ट घडल्यानंतर आपल्याला चिंता निर्माण होते ती गोष्ट घडल्यावर तुकोबाराय म्हणतात माझी चिंता हरली. तर ती कशी हरली? तर ज्या मायेमध्ये मी गुंतून राहणार होतो, ज्या मुलाच्या मायेत मी गुंतलोय, ज्या बायकोच्या मायेत मी गुंतलोय, ज्या आई बापाच्या मायेत मी गुंतलोय, अरे ज्या या संसाराच्या मी मायेत गुंतलोय त्याच्यामुळे परमार्थाकडे मला लक्ष द्यायला वेळ मिळाला नाही. आणि माणसाच्या जीवनाचा उद्धार नुसत्या संसारानं होत नाही, तर संसार आणि परमार्थ दोन्ही ज्याला सारखा करता आला बस त्याचाच उद्धार झाला. हे आपण सगळ्यात अगोदर लक्षात. सत्यवादी करी संसार
अलिप्त कमळ जळी दैसे, अलिप्त कमळ जळी दैसे.
वा. खोटी माणसं तरी एक वेळ नुसता संसार करतील तर लबाडीचा करतील, आणि खोटी माणसं परमार्थही करतील तर नुसता परमार्थ करताना त्याच्यातही लबाडी करतील. पण सत्यवादी माणसाचं आचरणच वेगळं आहे. ते संसारही करतील आणि संसारही करतील, पण कसा? कमळासारखा.
पक्षी असावे अंगणी, पक्षी करती
वा. पक्षी अंगणी उतरती, दाना घेती खातीन उडून जाती, ती काही गुंतून पडत नाही. उद्या मला परत याच ठिकाणी यायचंय, पुन्हा इथेच येऊन दाना खायचाय असा विचार अजिबात करत. तसं या सत्यवादी लोकांचं आहे. कमळासारखा संसार करतात. कमळासारखा म्हणजे कसा? कमळ पाण्याशिवाय जिवंत राहू शकत नाही, पण अंगाला पाणी लागू देत नाही. अंगाला पाणी न लागू देणार कमळ पाण्याच्या बाहेर जिवंत राहू शकत नाही. ज्याला परमार्थ करताना संसार सुटला नाही आणि ज्याला संसार करताना परमार्थाचा विसर पडला नाही, बस आयुष्य त्यानं जगलं. विठाला. आणि म्हणून तुकोबारायांनी संसार करताना जरी मुलगा गेला तर त्याच्या मायेत मी जे गुंतलेलो होतो त्याच्यातून ईश्वरा तुम्हाला सोडवलंय. वडील गेले, ईश्वरा मी त्यांच्या मायेत गुंतणार होतो, तू मला त्याच्यातून सोडवलाय. पत्नीचाही मृत्यू झालाय, देवा तू तिच्या मायेतून मला सोडवलाय. आता मला जे करायचंय ते आता मला या जगाचा संसार करायचा आहे. अवघाची संसार आनंद भरीन तिही लोकी. मी माझा तर संसार करणारच आहे, रडत करणार नाही, पुढत करणार नाही, कुणाच्या नावानं बोट मोडून करणार नाही. मी माझा संसार तर सुखाचा करीनच, पण माझा सुखाचा संसार करताना या जगाचा विसर पडू देणार नाही, भावकीतच नाही, गावातल्याच लोकांमध्ये नाही तर या तीनही लोकांचा संसार मी त्याच्यामध्ये आनंद भरण्याचं काम करेन. हे सांगणारे संत आहेत. आणि म्हणून लक्षात घेतलं पाहिजे की तुकोबारायांनी याचसाठी या गोष्टी सांगितल्या. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. वाहिल्या उद्वेग दुःखाची केवळ, भोगणे ते फळ संचिताचे. अहो, संचिताच्या व्यतिरिक्त फळ तुम्हाला मिळणार नाही आणि संचितात असेल तर कुणी घेऊन जाणार नाही. हे सगळ्यात अगोदर लक्षात ठेवा. मानी मानी तो देईल काही, न मानी तो नेईल काही. तुकोबारायांनी सांगितलं, लोक जर तुम्हाला मानते तर जास्त फुगायची गरज नाही, ते खायला देणार नाही, ते फक्त मान देते, ते खायला देणार. आणि जे मानणार नाही ते काय तुमच्या घरातलं वरबडून नेणार नाही. त्याच्यामुळं लोकांनी मानलं काय आणि लोकांनी नाही मानलं काय, ना तुमच्याकडे लोकांमुळे येणार आहे ना तुमच्याकडून लोकांमुळे जाणार आहे. देणाराही तोच आहे आणि घेणाराही तोच आहे. त्याच्यामुळे लोकांची चिंता नाही तर ईश्वराचं चिंतन केलं पाहिजे. विठ्ठला म्हणून वाहिल्या उद्वेग दुःखाची, तुम्ही कितीही उद्वेग करा, कितीही उद्वेग करा, असं नव्हतं व्हायला पाहिजे, पण झालं तुमच्या हातातला विषय का? असं नव्हतं घडायला पाहिजे. आणि तो घडवणारा तो आहे, तुमच्या हातातला आहे. बरं, घडलेल्या गोष्टीबद्दल चिंता करण्यात काय अर्थ? हरल्याची नका धरू खंती चिंती अंती वायाच. काय सांगितलं तुकोबारायांनी? जी गोष्ट हरवली ती हरवली. पण आता तुम्ही गोष्ट ती हरवली म्हणून जर चिंता करीत बसता तर ती परत येणार आहे का? नाही. म्हणजे तुम्ही चिंता केल्यावर घडून गेलेली घटना परत जशाला तशी तर होणार नाही, पण तुम्हाला उद्वेग होणार आहे आणि त्या उद्वेगानं तुम्ही दुःखी होणार आहे. बस जगद्गुरु तुकोबारायांना हे सांगायचंय, तुम्ही चिंता करायची गरज नाही. पहिल्या चरणामध्ये आवडीने भावे हरी नाम घे, आवडीने भावे हरी नाम घे,
आवडे भावे हरिनाम घे, आवडे भावे हरिनाम घे,
तुझी चिंता त्याची हरिमुखे गाता हरपले चिंता. चिंता हरपणार आहे, पण कधी? जर तुम्ही हरीचं गुणगान गायलं तर. पण तुम्हाला कोण सांगतं हरीचं गुणगान गाय? जगात कुणीही सांगू द्या, ऐकायचं का नाही हे तर मात्र आपलं मन ठरवतं. पण मन मन आपल्या ताब्यात आहे का? नाही, ते तर चंचल आहे. आता किती का लोक खरं तर इथे येऊन बसले, मन म्हणलं माय तुला इथं आता बसलं, मी येतो जरा गावात.
मन चंचला चपला, मन चंचला चपला, मन चंचला चपला,
मन चंचल चंचल जाता येता न लगे. तुम्ही आता ठरवलं तर माहेरी जाऊ शकता, आता ठरवलं तर तुम्ही आणखी कुठं जाऊ शकता, तुम्ही बाजाराला जाऊ शकता, तुम्ही पिक्चरला, काहीही म्हणजे इथं सोडून जगात तुम्ही कुठेही जाऊ शकता. एवढं हे चंचल मन आहे आणि त्या मनाला हरिभजनाला लावायचंय, ही काही साधी गोष्ट. बरं, हे कळतं की जर आपण चिंतन केलं तर झेंडूबाम चोळून झोपायची गरज पडणार नाही. पण दोन बाटल्या आणते झेंडूबामच्या, पण चिंतन करणार नाही. आहा. चिंतनाला पैसे लागत नाही, चिंतनाला सेपरेट वेळ लागत नाही, चिंतनाला दहा पाच लोक लागत नाही, चिंतनाला काही खर्च करायचा फुकट, पण आपल्याकडून ते होत नाही. एखाद्याना एखादा वाईट शब्द बोलू द्या, आयुष्यभर त्याचं चिंतन करते, पण त्याच्या चिंतेतून मुक्त व्हायला ईश्वराचं चिंतन मात्र अजिबात करणार नाही. आणि म्हणून आपली वाट वैकुंठाकडं जात. वाट सोपी आहे, मार्ग सोपा आहे, त्याच्यासाठी कराव्या लागणारे विधी सुद्धा सोपे आहे. अहो, एक वेळ यज्ञ अवघड आहे, म्हणताना मंत्र चालला तर तो म्हणणारा आणि यजमान दोघेही गेले. राम म्हणता वाटे चाली, यज्ञा पावला पावले. नुसतं राम म्हटलं तरी एका यज्ञाचं पुन्हा चालत राहिलं पाहिजे आणि राम म्हणत राहिलं पाहिजे. यज्ञ तुम्हाला वेगळा करण्याची गरज नाही, त्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे, पण ते केलं पाहिजे. प्रश्न काय,
तुका म्हणे सभे आहे सर्वाहून.
एवढं सोपं आहे की हे सगळ्यात सोपं आहे, बस पुढं वानांतरात जायची गरज नाही. पण सोपं आहे पण आम्हाला नाही करायचं. आमच्या अहो आशीर्वाद देणं सोपं आहे का शिवी देणं सोपं आहे? आशीर्वाद देणं फार सोपं आहे, पण आपल्या तर आशीर्वाद नाही, शिवी न म्हणताही तोंडून निघत, किती अवघड आहे बरं आपला. म्हणजे एकीकडे संतांनी चिंतनाची अत्यंत सोपी वाट करून दिली असताना चिंतेची अवघड वाट मात्र आपण सोडायला तयार नाही. लक्षात घेतलं पाहिजे. दोन गोष्टी एकाच वेळेस करता येतात अशी एकमेव गोष्ट आहे, ती म्हणजे संसार, ज्याच्यात तुम्हाला परमार्थही करता येईल आणि संसारही करता येईल. मग तुम्ही म्हणता आम्ही चिंताही करू आणि चिंतनही करू, तर मग जमणार नाही. अहो जगद्गुरु तुकोबारायांच्या घरातली माणसं एका मागे एक सगळे निघून जात असतानाही त्यांनी प्रवृत्ती काय ठेवली, बरं झालं, बस एवढंच त्यांनी काम केलं. आणि मग त्यांच्या जीवनामध्ये मात्र अहो त्या भंडाऱ्याच्या डोंगरावर वर जायचं, तिथं चिंतन करायचं, घरून आवलीनं डोक्यावर टोपली घ्यायची, चटणी भाकर काय असेल ती घ्यायची, निघायचं, नवऱ्याला खाऊ घातल्याशिवाय आपलं खायचं नाही. अत्यंत पतिनिष्ठा जर काय म्हणावं, अहो ती फक्त आवलीत पाहायला मिळते.
जेव्हा आवली त्या भंडाऱ्याच्या डोंगरावर निघायला जायला निघता तेव्हा तुकोबाराय काय सांगून गेले का बरं असं फोन करून, हॅलो मी आता ह्या गावाला येतो संध्याकाळपर्यंत? अजिबात नाही. बरं बायको बी बेजार करीत होती का, कुठं निघले कधी चाले एवढाच वेळ कसा लागला? नाही. नवरा जे काम करताय त्या कामावर बायकोचा जर विश्वास असला तर प्रश्न उपस्थित होत. आपल्याला नाही तिथं कुठं बसायची सवय असेल तर बायको आपल्याला उठणारच दहावीस. एकदम साध्या गोष्टी. अहो आवलीना निघावं, डोक्यावरती टोपल्या घ्यावं, टोपली घ्यावी आणि भंडारा डोंगराकडे, पण कोणत्याही डोंगराकडे जावं, कान लावावं आणि मग जेव्हा विठ्ठल विठ्ठल नामस्मरणाचा आवाज येईल तेव्हा आवलीनं समजून जावं की आमचे पती परमेश्वर कुठे आहे तर या डोंगरावर आहेत. ती अन्नी नाव नाही घेतलं, लक्षात घ्या. विठ्ठल विठ्ठल आवली म्हटल्या नाही, उलट विठ्ठल म्हटल्या, काळ्या म्हटल्या, दगड्या म्हटल्या, पण विठू विठू कधी म्हटलं? इथं फार गंमत आहे. एकनाथ महाराजांनी सांगितलं की तुम्ही चिंतन केलं पाहिजे, पण तुकोबारायांचं चरित्र सांगतो की शिव्या देणाऱ्याचा सुद्धा उद्धार होतो. कसा होतो? आवलीना विठ्ठलाला शिव्या दिला हे खरं आहे, पण विठ्ठलाच्या भक्ताची मात्र इमानीद्वारे सेवा करायची चुकल्या नाही. आणि म्हणून माझी एक वेळ सेवा केली तर नाही केली तर चालन, पण माझ्या भक्ताची सेवा जो करणार त्याचा मात्र मी उद्धार केल्याशिवाय राहणार नाही. हा संदेश मात्र विठोबाने दिला. आपण लक्षात घेतलं. तुम्हाला चिंतन मात्र तेव्हाच करायला मिळणार आहे जेव्हा तुम्ही मायेपासून मुक्त होता. तुकोबाराय मायेपासून मुक्त झाले तर तुकोबारायांनी ईश्वराचं चिंतन केलं. आवली मात्र मायेपासून.
मुक्त नव्हत्या, पण नवऱ्याचं चिंतन त्यांच्याकडून घडलं सगळ्यात अगोदर. हे लक्षात, ईश्वराचं नाही पण ईश्वराच्या परम भक्ताचं चिंतन या आवलीला घडलं. अहो त्या डोंगरावर जाताना पायात खोडलेला काठा गुराख्याच्या रूपाने येऊन भगवान पांडुरंगानं काढला. त्या आवलीचं मंदिर त्या भंडारा डोंगरावर आहे. म्हणजे एक वेळ तुम्ही ईश्वराचं चिंतन नाही केलं तर तुम्हाला माफी आहे, पण संतांची सेवा करण्यापासून वाचायचं नाही. विठ्ठला पण जोपर्यंत तुमचं मन तुम्हाला मायेपासून सोडवत नाही तोपर्यंत मात्र चिंतन घडू शकत नाही. अहो पाण्यामध्ये मासा असतो, मासा, माशाला एक गळ लागतो, त्या गळामध्ये त्याचा घसा अडकतो आणि मासा मरतो. कुणी मारलं माशाला? ज्यानं गळ टाकला त्यानं मारलं का? नाही. त्या गळानं माशाला मारलं का? नाही. त्या गळाला जो अन्नाचा तुकडा होता, अहो त्या अन्नाच्या तुकड्याची आशा त्या माशाला मारते. माशाला कुणीही मारलेलं नाही. आविषे गळ गेली मासा, प्राण आशा घेतला. माशाचा प्राण त्यानं अपेक्षा ज्या गोष्टीची केली ती मिळवण्यासाठी केली आणि म्हणून त्याचा जीव गेला. असाच आपला जीव प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या गोष्टीत थोडा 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 जात राहतो आणि कधी कपाळाला सुरकुत्या पडल्या आपल्याला कळत सुद्धा नाही. जीवन संपलंय आपल्याला कळत सुद्धा नाही, अजून तर जगलोच नाही, पण ही माया आपल्याला सोडवत नाही. म्हणून लक्षात घ्या, नको नको मना गुंतू माया जाळी काळ आला जवळी.
काळ आला जवळी ग्रासावया.
अरे काय आपल्या जवळ येईपर्यंत सुद्धा आपल्याला जागृत अवस्था जर निर्माण होत नसेल तर आपण जिवंत असून आपला काहीही उपयोग नाही. आणि म्हणून जगद्गुरु तुकोबारायांनी सुद्धा आपल्या मनाला मायेपासून दूर व्हायचं असेल तर दोनदा त्यांना सांगावं लागलं, नको नको मना. म्हणजे एकदा सांगून मन ऐकत नाही, त्याला दोनदा सांगितलं पाहिजे, त्याला तीनदा सांगितलं पाहिजे. बर त्यावेळेस तरी मोबाईल नव्हते, बस नव्हत्या, याचं त्याचं पाहायचं काही कारण नव्हतं. कोणाची घर भरणे, पाच मजली बंगला, त्याच्यामधले लाईट फिट पाहून आपलं पोट दुखायचं कारण नव्हतं. कोणाच्या गाड्या गाडीमध्ये एसी एकशे ऐंशीची स्पीड ते पाहून आपलं पोट दुखायचं कारण नव्हतं.
कोणाचे कसे कपडे, कोणाचे कसे आभूषण. पण आता तर त्या दागिन्याचे एवढे प्रकार निघाले. माझ्याकडे दहा प्रकार असले तरी मला अकरावा दिसला की माझी चलबिचल चालू होऊन जाते. कसं मनाला ताकद ठेवायची सांगा ना. अहो, माझ्या घरामध्ये जर फ्रीज असेल आणि त्याच्यातलं पाणी जर थंड होत असेल तर मला आनंदच आहे. पण शेजारच्यानं फ्रीज आणलं, त्याच्याही फ्रीज मधलं जर पाणी थंड होत असेल तर याच्यात दुःख मानण्याचं कारण नाही. पण दुःख होतं का होतं? माझ्याकडचं फ्रीज हे सिंगल डोअरचं आहे आणि शेजारच्यानं नुकतंच डबल डोअरचं आणलेलं आहे. हे आपल्या दुःखाचं कारण आहे. साड्या ठेवायला जागा नाही, म्हणजे कपाट दरवाजा लागायला तयार नाही, आणि तरीही आमचं म्हणणं आहे आमच्याकडं साड्याच नाही. मग या दुःखापासून कोणी तुम्हाला मुक्त करायचंय? संतांनी येऊन तुम्हाला मुक्त करायचंय का? नाही. बरं, खाण्यापुरतं असेल, पैसा गरजेचा आहे जीवनामध्ये जगत असताना, मान्य आहे, पण मग तो कमवताना दुसऱ्याचे मुंडके मोडायचे आहेत का? नाही ना. दुसऱ्याला दुःख देऊन निर्माण करायचा आहे पैसा? नाही. अहो, आपणही दुःखात राहून पैसा कमवायचा नाही.
जोडणी अखंड उत्तम. जोडणी अखंड.